71 वर्षापूर्वी श्रावण सोमवारी चालू झालेला होता, तर यावर्षी देखील श्रावण 71 वर्षानंतर सोमवारी चालू होत आहे. आणि या सोमवारी चालू होणाऱ्या श्रावणाच्या पार्श्वभूमीवर आपण एका प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिराची माहिती जाणून घेण्यासाठी आपण हे चित्रीकरण करत आहोत. तर बस्तवडे तालुका कागल येथील हे प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. तर या मंदिराच्या संदर्भानं आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे समजून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला नक्कीच या गोष्टीचा आनंद वाटेल की एका छोट्या गावामध्ये वेदगंगा नदी इथून वाहते आणि वेदगंगेच्या तीरावर हे 2000 लोकवस्तीचं छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये हे प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. अर्थात या मंदिराबाबतची आख्यायिका जी आहे ती पांडवांनी एका रात्रीत मंदिर बांधले अशी आहे. अशी जरी आख्यायिका असली तरी हे मंदिर यादवराजांचा जो हेमाद्री पंडित होता, देवगिरीचे यादव साम्राज्याचा, तर त्या हेमाडपंथी त्यांनी जी शैली विकसित केली बांधकामाची, हेमाडपंथी पद्धती म्हणतात त्याला, त्या हेमाद्री पंडिताच्या हेमाडपंथी रचनेचं हे मंदिर आहे. हे वैशिष्ट्य आहे, म्हणजे साधारण 900 वर्षापूर्वीचे मंदिर बस्तवडे गावामध्ये आहे. तर आपण सुरुवातीला मंदिराच्या दारामध्ये शंभू महादेवाचं जे काय वाहन आहे नंदी, तर त्या नंदीचं शिल्प आपण पाहतोय. किती सुंदर शिल्प त्यावेळी बनले होते, त्यावेळचं हे शिल्प आहे. त्याला नंतर रंग दिला, परत रंग काढला, त्यामुळं मूळ रंग द्यायलाच नको पाहिजे होता, मूळ रंगात त्याला ठेवायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता हे निघत आहे. तर शिल्प आणि वास्तुशिल्पकलेचा उत्तम नमुना म्हणून या मंदिराकडं पाहिलं जातं. आपल्याला लक्षात येईल, इथं पाठीमागचे पाय आहेत आणि पायावरून शेपटी पुढं पडलेली आहे. अशा पद्धतीनं हे नंदीचं शिल्प आहे, महादेवाच्या दारामध्येच आहे. इकडे पुढं दिसती ती दीपमाळ दिसती, यावरती आपले दीप लावले जातात. तर या मंदिराच्या अनुषंगाने येथे महाशिवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने होतो. संत सावतामाळी तरुण मंडळ व समस्त लिंगायत समाज बस्तवडे यांच्या वतीने महाशिवरात्रीचा 2 दिवस उत्सव हा भव्य प्रमाणात होत असतो. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे मंदिर एकूण 24 दगडी खांबांवर आधारलेलं आहे आणि भव्य अशा दगडी शिळांनी व्यापलेलं आहे. हे नंतर गिलावा केला, मात्र मूळ स्वरूपातलं जर मंदिर पाहिलं तर हे दगडी शिळांनी व्यापलेलं आहे आणि छोटासा दरवाजा पूर्व बाजूला आहे, अगदी 4-4.5 फूट उंचीचा असेल असा, आणि नम्र होऊन म्हणजे वाकून जाऊ असा पण संदेश आहे. तर ही आतील खांबांची रचना आहे, आपण पाहू शकतो. आणि वरतीसुद्धा वर आपल्याला लक्षात येतं की वरती छतामध्ये दगडी कोरीवकाम आहे. आपण आता आत बोलत आहोत तर आवाज घुमत आहे बघा. वर छतामध्ये हे कोरीवकाम आहे फुलांचं आणि अशी ही दगडी खांबांची रचना आहे. अगदी कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराची आठवण यावी असं हे कोरीवकाम आहे.
हे खांब आपण बांधकामामध्ये पाहतो, कोपऱ्यात आहे, परत इथं आहे, याप्रमाणे इथं पण आहे, परत कोपऱ्यामध्ये आहे, इकडं बाजूला आहे. अशा प्रकारे एकूण 24 दगडी खांबांवर हे मंदिर आहे. इथे छोटी शिल्प आहेत. आता ही थोडासा अंधार पडलेला आहे, इकडं आहे. तर ही शिल्प गणपती बाप्पा आणि शंकर महादेव हे मांडीवरती गणपतीला घेऊन बसलेले अशी शिल्प आहेत. ही उन्हातच होती बाहेर, तर ती प्रसिद्ध वास्तुतज्ञ मूर्तीचे अभ्यासक उमाकांत राणिंगा सर यांनी या मंदिराला भेट दिली होती. त्यांनी या शिल्पाचा अर्थ सांगितल्यानंतर परिवारासह असलेला हा महादेवाचा सगळा जो काय संभार आहे तो आत घ्या म्हणले आणि मग मधून आत ठेवलेला आहे. आता आपण पाहतो तर गाभारा आहे आणि गाभाऱ्यामध्ये गणपती बाप्पा ते विराजमान आहेत. इकडे सुद्धा आपण छताला बघतो गाभाऱ्याजवळच्या, तर या ठिकाणी देखील ही दगडी फुलं आहेत. आता आपण गाभाऱ्यामध्ये जात आहोत. तर गाभाऱ्यामध्ये श्री शंभू महादेवाचे पिंड आपल्याला पाहायला मिळते. ही त्याच वेळची पिंड आहे, फक्त यावरती काही वर्षापूर्वी हा वज्रलेप केला आहे. श्रावण महिन्याच्या अनुषंगाने हे विशेष चित्रीकरण आहे. इथे सुद्धा गाभाऱ्याला वरती दगडी फुलामध्ये कोरीवकाम दिसते. अशा पद्धतीने कागल तालुक्यामधील बस्तवडे या छोटेखानी गावामध्ये हे प्राचीन महादेव मंदिर आहे. श्रावण सोमवारनिमित्त प्रत्येक सोमवारी येथे विशेष महापूजा, मंत्रजप असे कार्यक्रम केले जातात. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला देखील खूप मोठा उत्सव या ठिकाणी असतो. काही वर्षापर्यंत मुलांच्या अभ्यासासाठी एक स्टडी रूम म्हणून देखील 10वी 12वीची किंवा पुढच्या वर्गातील मुलं इथं अभ्यास करायसाठी यायची. आणि वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचं की ही वातानुकूलित असे मंदिर आहे. आता परिसरातील थोडी वृक्षतोड झाल्यामुळे हे कमी आलं, पण तरीसुद्धा बाहेर ज्यावेळी उष्णता असते त्यावेळी आत वातावरण गार असतं आणि बाहेर ज्यावेळी गारठा असतो त्यावेळी आतील वातावरण हे उबदार असते. त्यामुळे एक अत्यंत शांत ठिकाण म्हणून देखील हे ओळखलं जातं. ध्यानासाठी असेल, आपल्या चिंतनासाठी सुद्धा, अभ्यासासाठी सुंदर असे ठिकाण आहे. असे प्राचीन महादेव मंदिर आहे.
नंदीसह दीपमाळेसह असणारं हे मंदिर. धन्यवाद. श्रावण महिन्याच्या अनुषंगाने हे विशेष असा हा रिपोर्ट आहे. नमस्कार. मधुकर भोसले, पत्रकार, दैनिक पुढारी, बस्तवडे, तालुका कागल.